मोठी बातमी आहे, कारण जरांगेंच्या आंदोलनाविरोधात आता सदावर्ते कोर्टामध्ये गेलेले आहेत. बेकायदा आंदोलन आहे असा दावा त्यांनी केलाय आणि हायकोर्टाच्या सुनावणीकडे आता लक्ष लागलेलं आहे. जरांगेंच्या आंदोलनाविरोधात सदावर्तेंनी आता कोर्टाला साथ घातली आहे, ते कोर्टामध्ये गेलेले आहेत. जरांगेंचं आंदोलन बेकायदा आहे असा दावा त्यांनी केलाय आणि त्याविरोधात त्यांनी कोर्टामध्ये न्याय मागितलेला आहे. आता ह्याच्यावर कोर्ट काय निर्णय देतो हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे. मला आत्ताच्या घडीची चौथ्या दिवसाची मोठी बातमी आहे, सदावर्तेंनी जरांगे पाटलांचं आंदोलन बेकायदेशीर आहे असा दावा केलेला आहे. हायकोर्टाच्या सुनावणीकडे लक्ष लागणार आहे. आपण पाहू शकतोय चौथ्या दिवशी आक्रमक झालेले आहेत आंदोलक आणि आपल्यासोबत वैदेही काणेकर जोडल्या गेलेल्या आहेत. वैदेही, मला सांग की आता सदावर्तेंनी आता जरांगेंवर एक आरोप केलेला आहे, तब्बल चौथ्या दिवशी हा आरोप केलेला आहे, पुढे काय होऊ शकतं?
नक्कीच आपण बघतोय की एकीकडे मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलन प्रखर होताना बघायला मिळत आहे. चौथा दिवस आहे आणि गावाकडून आणखीनही आंदोलक येत असल्याचं जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनावर त्रास आहे. पण एकूण जर बघितलं तर गेल्या 4 दिवसामध्ये मुंबईकरांचे हाल झाल्या असल्यासंदर्भात वेगवेगळ्या पद्धतीनं सध्या समाज माध्यमातून देखील प्रतिक्रिया उमटताना बघायला मिळत आहेत. सदावर्ते यांनी देखील या संदर्भात प्रश्न निर्माण केलेले आहेत आणि आज या संदर्भात एक तातडीची सुनावणी सध्या घेण्यात आलेली आहे. आपण बघतोय की कोर्टामध्ये आता काही वेळेतच ही तातडीची सुनावणी सुरू होणार आहे आणि मनोज जरांगे यांचं आंदोलन हे बेकायदेशीर आहे, सर्वसामान्यांना त्रास हा का होतोय, मुंबईमध्ये एकूणच हे आंदोलन केल्यामुळे मुंबईकरांना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरं जावं लागतंय, असे वेगवेगळे प्रश्न उपस्थित करून जरांगे पाटील यांचं आंदोलनासंदर्भात एक प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेलं आहे. काही वेळेतच या सुनावणीला सुरुवात होणार आहे, मात्र या सुनावणीकडे प्रत्येकाचं लक्ष लागलेलं आहे. 9 तारखेला ही सुनावणी अपेक्षित होती, मात्र आता तातडीची सुनावणी कोर्ट सुट्टीवर असताना देखील घेण्यात आलेली आहे.
नक्कीच वैदेही, सविस्तर माहितीसाठी धन्यवाद. आपण पाहू शकतोय गुणरत्न सदावर्तेंनी आता थेट कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. कोर्टात त्यांनी सांगितलंय की मनोज जरांगेंचं हे आंदोलन आहे ते बेकायदा आहे आणि त्याविरोधात आम्हाला निर्णय हवा आहे. अत्यंत मोठी बातमी आहे, या क्षणाची मोठी बातमी आहे. जरांगेंचं आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशी जरांगेंनी पाणी बंद केलंय आणि त्याच्यामुळे समस्त मराठा समाज आक्रमक झालेला आहे. आंदोलनाचं स्वरूप तीव्र झालंय आणि याच पार्श्वभूमीवर आता सदावर्तेंनी या आंदोलनामध्ये सक्रिय उडी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. त्यांनी एक आरोप केलेला आहे, जरांगेंचं आजचं आंदोलन बेकायदेशीर आहे, बेकायदा आहे असं त्यांनी याचिकेत म्हटलंय आणि आता ही याचिका कोर्टामध्ये सादर केलेली आहे.
आता राज्य सरकारनं विविध कायदेशीर विषय आणि पर्यायांवर विचार विनिमय सुरू केलेला आहे, कारण मुख्यमंत्र्यांची जी बैठक झाली त्या बैठकीत इतर कायदेशीर पर्यायांचा विचार होत असल्याची ही माहिती आपल्यासमोर मिळते. मराठा बांधवांना सरसकट कुणबी संबोधण्यास न्यायालयाचा अडसर आहे, त्यामुळे आता हा मोठा पेच निर्माण होतोय. सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. आपल्यासोबत फोन लाईनवरून गणेश कवडे जोडले गेलेले आहेत. गणेश, याबद्दल अधिक माहिती काय द्याल? काही कारणामुळे आपला त्यांचा संपर्क होऊ शकत नाहीये, मात्र आपण आता पाहू शकतोय की दुपारी मुख्यमंत्र्यांची एक बैठक झाली, महत्त्वाची बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर आता हायकोर्टानं दिलेला जो अडसर आहे त्या अडसरामुळे राज्य सरकारला सुद्धा काही निर्णय घेता येत नाहीयेत, तेव्हा एक पेच निर्माण झालाय. याच्यावर सविस्तर माहिती लवकरच आपल्या समोर येईल. मात्र आताची ही दृश्य आहेत, आज चौथा दिवस आहे आंदोलनाचा आणि अजूनही या आंदोलनावर तोडगा काढला गेलेला नाहीये. आपल्यासोबत पुन्हा एकदा प्रतिनिधी गणेश कवडे जोडले गेलेले आहेत. गणेश, मला सांगाल की मुख्यमंत्र्यांची आपल्या समितीसोबत बैठक झाली, या बैठकीमध्ये नेमकं काय चर्चा झाली आहे?
मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर शिंदे समिती आणि ज्या पद्धतीने मराठा उपसमितीचे विखे पाटील यांच्याबरोबर ही महत्वाची बैठक आहे ती पार पडलेली आणि यामध्ये कायदेशीर विषय आणि त्याचबरोबर पर्यायी काही या सगळ्या संदर्भामध्ये विचार विनिमय करण्यात आलेला पाहायला मिळतो. आणि मराठा बांधवांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र कशा पद्धतीने देता येतील या सगळ्या संदर्भामध्ये जो न्यायालयाचा अडसरपणा आहे तो देखील आहे कशा पद्धतीने बाजू करता येईल या सगळ्याच विषयांवर आहे ती सविस्तर चर्चा झाल्याचं सूत्रांकडून माहिती मिळते. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांना देखील सरकारच्या वतीने या सगळ्या संदर्भातली माहिती दिली जाते का हे देखील थोड्या वेळामध्ये स्पष्ट होईल.
नक्कीच गणेश, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. आपण पाहू शकतोय की आता काही काळातच त्याचं उत्तर स्पष्ट होणार आहे, मात्र अजूनही चौथ्या दिवशी सुद्धा आंदोलनावर तोडगा मात्र काढण्यात आलेला नाहीये. आज चौथ्या दिवशी समस्त आंदोलक आता रेल्वे रुळांवर उतरल्याचं पाहायला मिळतंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.